एक साधा प्रश्न विचारतो, देवणी तालुका कुणी तयार केला हो? जरा जोरात सांगा, ताईला ऐकू द्या. देवणी तालुका कोण केला? देवणी तालुका कोण केला? ताई, ह्या तालुक्याचं आपल्या कुटुंबावर, साहेबांवर फार मोठं प्रेम आहे. महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये फक्त तीन ठिकाणी सत्ता होती. कुठं कुठं राहुल? देवणी, डोंबिवली आणि दिल्ली. फक्त तीन तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि मुंडे साहेबांचं हे प्रेम ह्या तालुक्यावर होतं. साहेबांनी हा तालुका निर्माण होत असताना बऱ्याच गोष्टी नियमात बसत नव्हत्या, बसत नव्हत्या ताई, लोकसंख्या बसत नव्हती, बाकीच्या गोष्टी बसत नव्हत्या. तरी देखील सांगितलं की ह्या भागातल्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय तर हा तालुका निर्माण व्हायला पाहिजे. ताई, जे स्वप्न मुंडे साहेबांनी तालुका बनवत असताना विचार केलं की ह्या तालुक्यातून हायवे जायला पाहिजे, गावातून हायवे चाललाय का नाही? या तालुक्यामध्ये ज्या ज्या इमारती लागतात, देवणी तालुक्याचं स्वतंत्र कोर्ट झालंय का नाही? देवणी तालुक्याची स्वतंत्र तहसील इमारत आहे का नाही? देवणी तालुक्याचं स्वतंत्र समाज कल्याणचं इमारत आहे, स्वतंत्र या ठिकाणी सर्व इमारती. जे जे मुंडे साहेबांनी स्वप्न पाहिलं होतं ते त्यांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी संभाजी ते पूर्ण तयार पूर्ण करण्यासाठी काम करत आहे. ताई, मी आपल्याला आवर्जून सांगतो, मला बरेच जण म्हणतात, संभाजी तीनशे किलोमीटरचा प्रवास कसा करणार आहेस तू? तुझ्यामध्ये ही ऊर्जा येते कुठून? संघर्ष कसा करतोस तू? ताईंना माहितीये, अक्कांना माहितीये, मी राजकारणामध्ये वयाच्या एकवीसला आलोय आणि वयाच्या एकवीसला आल्यानंतर वयाच्या बावीसला ज्यांनी मला हात पकडून भारतीय जनता पार्टीमध्ये आणलं आणि त्यावेळेस आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, ते म्हणजे माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. मला बरेच जण विचारले की भैया तुम्ही प्रवास करत असताना ज्या त्या गावामध्ये कसे झोपतात, त्या शाळेमध्ये कसे झोपतात, तिथं राहतात कसं? इथं फार कमी लोकांनी मुंडे साहेबांची गोदा परिक्रमा पाहिली असेल. मुंडे साहेबांनी ज्यावेळेस आपल्या भागामध्ये पूर आला होता, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, गोदाकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेलते, त्यावेळेस पूर्ण गोदाकाठची गोदा परिक्रमा केली आणि त्यावेळेस ताई मी साहेबांसोबत होतो. एवढा मोठा माणूस, एवढा मोठं नेतृत्व, त्यावेळेस देखील त्यावेळेस साहेब कोणत्या शाळेमध्ये, समाज मंदिरामध्ये, शेतामध्ये तिथं बाज टाकायचे. मला अजून ते जुने फोटो आठवतात.
बाग टाकले, तिथं लोक त्यांना भेटायला येतात, तिथंच बोलतात. राज्याचे नाही देशाचे एवढे मोठे नेते जो जमिनीवर राहण्याचं काम करत होता. अनेकांनी मला हा पत्रकार बांधव प्रश्न विचारतात, ही ऊर्जा येते कुठून? तुमचा नेता जसा असतो तसा कार्यकर्ता बनत असतो. आमचे नेते संघर्षाचे होते, तसा त्यांचा कार्यकर्ता संभाजी त्या ठिकाणी तयार झाला. निश्चित सर्व समाजाच्या घटकाला एकत्रित घेऊन चालण्याचं काम केलं. आज या भागामध्ये आपण आलात ते अनेक जण विरोधी पक्षामध्ये असताना पदयात्रा करतात. मला काही पत्रकारांनी विचारलं की विरोधी पक्षामधलेच लोक पदयात्रा करतात, तुम्ही तर सत्ताधारी आहेत, का पदयात्रा काढली? परत एका पत्रकारांनी सकाळी थांबल्या थांबल्या मला विचारलं, काँग्रेसवाले तुमच्यावर टीका करत आहेत. काय टीका करतात? की बाबा हे स्टंट आहे. त्यांनी म्हटलं विरोधक तुमच्यावर त्या ठिकाणी टीका करत आहेत की संभाजी पाटील एक प्रकारचा स्टंट करतोय. मी त्यांना जाणीवपूर्वक विचारलं की असं कोणत्या पक्षाच्या नेत्यांनी बोलले? तर त्या पत्रकारांनी सांगितलं की काँग्रेसच्या नेत्यांनी असं बोलले की संभाजी पाटील पदयात्रा करणं म्हणजे स्टंट आहे. तर मी म्हटलं राहुल गांधी करतात ते काय होतं? त्यांनी केलं म्हणजे बरोबर, आम्ही केलं म्हणजे स्टंट. म्हणजे आम्ही लोकांपर्यंत चाललोय. लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते की आपण निवडून आल्यानंतर लोकांच्या समोर त्यांचा लेखाजोखा घेऊन जायचा असतो. इथं हे वलांडी गाव आहे, ताई या गावाचं कौतुक म्हणजे या पूर्ण पंचकृषीमध्ये, म्हणजे इकडं शेजारी कर्नाटक राज्य, कर्नाटक राज्यामधले पण शेतकरी असतील, लोक असतील, त्यांच्या घरामधला जर बस्ता बांधायचा असेल तर कुठे येतात? एवढं मोठी बाजारपेठ आहे ही. इथला व्यापारी फार शक्तिशाली आहे, ताकदशाली आहे. आणि मी आपल्याला सर्वांना सांगतो की या भागामध्ये आम्ही स्वतंत्र कृषी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्याचा वलांडीचा स्वतःचा वेगळा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला. फार चांगले व्यापारी आहेत आणि यांनी स्वतःच्या हिमतीवर हे गाव या ठिकाणी व्यापारीचं गाव या ठिकाणी उभा केलेले आहे. आणि इथं आमच्या समोर सगळ्या मायमाऊली आहेत. मी मायमाऊलींना सांगतो, बऱ्याचदा आपल्याला माहित नसतंय की आपल्याला जो निधी पोहोचतो ते निधी देणारे कोण आहेत. उमेद नावाची संस्था माहिती आहे? किती जणांना माहिती आहे उमेद? उमेद सांगा बरं, उमेद सगळ्यांना माहिती आहे का नाही? उमेदमुळं काय झालं? सर्व गटांना पैसे मिळाले का नाही? तुम्हाला माहिती आहे का ही उमेद संस्था चालू करण्याचं काम कोणी केलंय? एकदा आवाजात सांगा. इथं आपल्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्या पंकजाताईंनी हे त्या ठिकाणी चालू. हे जे बचत गटात ना दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत तुमच्या खात्यावर जे सतत पैसे पडत गेले, सर्व आमच्या माय माऊलींच्या खात्यावर जे पैसे पडत गेले, ह्याची सुरुवात करणारे दुसरे तिसरे कोणी नसून इथं व्यासपीठावर बसणारे आपल्या ताई आहेत, पंकजा ताई आहेत.
येतात का नाही पैसे? यायचे का नाही चौदा ते एकोणीस? हो का नाही सांगा, म्हणजे उगाचच आणल्यासारखं असं आपल्याला वाटेल. हा, परत एकोणीस नंतर काही बंद झाले पैसे, आपलं सरकार गेलं, पैसे बंद झाले. आणि परत नंतर बावीस ला आपलं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्ही त्यावेळेस पंधरा हजार रुपये केले. सुरुवातीला दोन हजार तीन हजार होते, ताईंनी दोन ते तीन हजार रुपयाचं थेट पंधरा हजार केलं आणि मधल्या काळामध्ये गॅप पडला आणि परत आपलं सरकार आलं आणि परत एकनाथ शिंदे साहेबांनी पंधरा हजाराचं तीस हजार करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही भूमिका सर्व भगिनींना त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर त्या त्यांच्या गटाच्या माध्यमातून पैसे मिळतात. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक ला आपला निलंगा विधानसभा मतदारसंघ पंच्याऐंशी हजार भगिनींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला लागले. ह्याचा कार्यक्रमाची सुरुवात आम्ही ताई मागणीपासून चालू केली. आज अक्का आहे तिथं कार्यक्रमामध्ये, अक्काला ओळखतात ना? हा, अक्कांनी त्या कार्यक्रमात काय सांगितलं सगळ्या भगिनींना की आता तुमच्या खात्यावर पैसे पडायला चालू होणार आहेत, आता ते पैसे व्यवस्थित ठेवायचे, तुमच्या मालकाला द्यायचे. हा, तुमच्या मालकाला द्यायचे. मी नाही काय सांगितलं, जनतेने सांगितलं, पण त्यांनी भावांनाही सांगितलं. माझ्या भावांनाही विनंती आहे, आमच्या या मायमाऊलीच्या हातात पैसे नसतात, खेळतं पैसे नसतात. त्यांनी अक्काचे शब्द फार सोपे होते. त्यांनी म्हटले, ज्यावेळेस लेक घरी येते तिला साडी चोळी करायची असते, स्वतःच्या अधिकाराचे पैसे लागतात, चार पैसे स्वतःच्या अधिकारात तिला काय खाऊ वाटतंय, लेकराला काय घेऊ वाटतंय, त्यावेळेस तिच्या हातामध्ये पैसे नसतात, ते पैसे त्या आमच्या भगिनीला मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे ही लाडकी बहीण योजना आपण त्या ठिकाणी चालू केली. चांगली आहे का नाही योजना? हो का नाही? एकदा सगळ्या महिलांनी हात वर करून सांगा बरं, चांगली आहे का नाही योजना? बघा, ताईंनी आणि अक्कांनी दोघांनी हात वर करून सांगितले, त्याच्यामुळे ही योजना निश्चितपणे चांगली. ताई, या तालुक्यावर, या मतदारसंघावर आम्ही सर्वांनी मिळून एक चांगलं कुटुंब म्हणून, इथं कुणी नेता नाहीये. संभाजी पाटील नेता आहे का तुमच्या घरातला माणूस आहे? घरातला माणूस आहे ताई. आणि यावेळेस यांनी सांगत असताना मी कधीच, ज्यांनी मला पहिल्या दिवसापासून पाहिले, वयाच्या बावीसला ज्यांनी पाहिलं, आज राजकारणातले जवळपास बावीस पेक्षा अधिक वर्ष झाले, जशाला तसं आहे का नाही? कधी काय बदल झाला? भविष्यात होईल असं वाटतंय? तुम्ही कधी बदल केला नाही, तुम्ही सतत तुमचा आशीर्वाद दिलाय, आता पुढेही आशीर्वाद देणार आहे का नाही? आता जे जे आशीर्वाद देणार आहेत एकदा हात वर करून सांगावं. आपल्या सर्वांच्या समोर आपण जो आशीर्वाद देणार आहेत, मी सर्वांच्या समोर नतमस्तक होतो. मी आपल्या सर्वांना एवढंच वचन देतो, की तुम्ही दिलेला आशीर्वादाचा सन्मान केला जाईल, स्वाभिमान त्या ठिकाणी त्याचा ठेवला जाईल. आपण दिलेल्या आशीर्वादातून येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये कधीही कुठं तुमच्या आशीर्वादाला ठेस पोचणार नाही, तुमच्या विश्वासाला ठेस पोचणार नाही. आजपर्यंत दिलेला कोणताही शब्द असेल ते पूर्ण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला. फार नशिबाने आम्ही महिनी तर स्वतःला समजतो. या काळामध्ये तुम्ही सर्वांनी जिथं जिथं निवडणुका होतात त्या निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिला. खरं तर आज या यात्रेच्या माध्यमातून ताई आम्ही पाच पाच वर्षाचे सगळे कामं जनतेच्या समोर घेऊन चाललोय आणि त्याची माहिती जनतेला देतोय की आम्ही काय काय कामं करू शकतो. परत एकदा मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही आणि पुढील वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांनाही शुभेच्छा देतो. मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचंय, शेतकऱ्यांच्या ज्या ज्या वेळेस प्रश्न निर्माण झाले त्या त्यावेळेस शेतकऱ्यांसोबत उभा टाकलो. मायमाऊलींचा विषय होता, कोरोना सारखा विषय होता, तुमच्या सर्वांसोबत उभा टाकलो. ज्या ज्या वेळेस कोणतं संकट होतं त्या संकटाच्या काळामध्ये सोबत उभा टाकलो. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी वयोवृद्ध माणसाचे डोळे तपासणी करून घेतले. अण्णा चष्मे आले का नाही गावात? ज्यांना चष्मे लागतात त्यांना चष्मे, ज्यांना ऑपरेशन लागतं त्यांचं ऑपरेशन. आमच्या ज्या भगिनी आहेत तिथं ताई त्यांनी स्वागत केलं. या सर्व भगिनींच्या भविष्यामध्ये त्यांना कोणताही आरोग्याचा अडचण होणार नाही याची काळजी घेतली. आनंदीच्या माध्यमातून कार्यक्रम राबवला. आपल्या मुलींचं, आपल्या लेकरांचं भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. आपण दिलेल्या आशीर्वादाला मी साक्षीला आई तुळजा भवानीला साक्षीला ठेवून सांगतो, ज्या विश्वासाने आपण आशीर्वाद दिलात आपल्या पुढच्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित असेल, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा टाकल, एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि परत एकदा ताई या ठिकाणी आल्या, ताईंच्या त्यांचा कार्यक्रम मी आज पाहिला. मी त्यांना एवढं सांगितलं, हा ताई मुंडे साहेबांचा मतदारसंघ आहे, त्यांनी निर्माण केलेला मतदारसंघ आहे, त्यांनी तयार केलेला मतदारसंघ आहे. इतर किती जरी कार्यक्रम असले त्यांनी मला पहिला शब्द ताई, मी यात्रा काढत असताना मी आवर्जून सांगतो, मी कुणालाच आधी सुरुवातीला सांगितलं, पहिले व्यक्ती होते मी ज्यांचं तुम्हाला सांगितलं ताई तुम्ही यायचं नाही. आणि तो अधिकार आहे एक भाऊ म्हणून या राजकारणातला च्या पलीकडे जाऊन सांगतो, ताई मुंडे साहेब आमच्यासाठी काय होते, अनेक जण त्यांच्या शब्दातून बोलत असतील पण साहेबांसाठी आमचं हृदय बोलत होतं, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. आणि निश्चितपणे त्याच भावनेतून ताई मी आपल्याला या जनतेच्या साक्षीने सांगतो, हा भाऊ सदैव कोणतीही कशा प्रकारची परिस्थिती असली हा संभाजी नावाचा भाऊ सदैव तुमच्या सोबत उभा टाकल, हे वचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भैयांच्या प्रत्येक शब्दामध्ये आपल्या बहिणींचं प्रेम आणि भावाचं नातं दिसत होतं. ज्या स्वर्गीय मुंडे साहेबांना या जमिनीतल्या प्रत्येक कणाला आणि इथल्या प्रत्येक माणसाच्या मनाला स्पर्श केला, त्या आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या सुकन्या, महाराष्ट्राच्या नेत्या आदरणीय पंकजाताईंना विनंती करतो की आमच्या जनसमुदायास आपण संबोधित करावं.
आज ज्यांच्या नावातच संभाजी आहे त्यांना स्वाभिमान आणि जन्मसन्मान वेगळा शिकवण्याची गरज नाही. ते माझे सहकारी, ज्यांनी युवा मोर्चा अध्यक्षपद ज्यांच्याकडे होतं त्यांच्यानंतर मला वाटतं मी युवा मोर्चा अध्यक्ष झाले. मग पालकमंत्री म्हणून काही काळ लातूरचा माझ्याकडे जायचं होतं आणि ते नॅचरली तुमच्याकडे जाणार होतं, फक्त एक्सपान्शन राहिलं होतं मंत्रिमंडळाचं. तर आम्ही सहकारी म्हणून अनेक वर्ष काम केलेलं आहे. ते आपल्या सर्वांचे लाडके आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, मंचावर उपस्थित त्यांच्या मातोश्री आदरणीय रुपाताई पाटील, मला आम्ही त्यांना सगळे अक्का म्हणतो. मंचावर उपस्थित संजयजी डोरवे जिल्ह्याचे सरचिटणीस, कुमोदजी लोगे तालुका अध्यक्ष निलंगा, काशीनाथजी गारिबे तालुका अध्यक्ष देवणी, मंगेशजी पाटील तालुका अध्यक्ष शिरूर अनंतपाळ, त्यांनी तर माझ्यावर वेगळा फोटो पण काढला. त्यामुळे ताई तर माझ्या खांद्यावर हात ठेवा, मुंडे साहेब माझ्या खांद्यावर नेहमी हात ठेवायचे. मंचावर उपस्थित या कार्यक्रमाच्या मागे भाषण नाही कुठे नाही दिसत नाही, पण सगळं नियोजन ज्यांचं लक्ष आहे ते अरविंद पाटील निलंगेकर. मंचावर उपस्थित माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंदजी लातुरे, माझे बंधू जिल्हा परिषद अध्यक्ष राहिले, अगदी लहान, मला वाटतं यंगेस्ट जिल्हा परिषद अध्यक्ष असेल राहुल केंद्रे. मंचावर उपस्थित भगवान दादा पाटील, बाबूरावजी राठोड, देवीदासजी काळे, प्रेरणाताई होनराव, मंचावर उपस्थित मुंडे साहेबांचे काही जुने कार्यकर्ते आहेत, त्यांचं नाव आवर्जून मी घेते, प्रभाकरजी बरदाळे, हावगीराव पाटील, सूर्यकांतजी उमाटे, उद्धवजी तवडे. इथे उपस्थित या देवणी तालुक्यातील आणि या वलांडी पंचक्रोशीतून आलेले सर्व जे शेतकरी बांधव आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्ही त्यांचं स्वागत केलं. ते सर्व ज्येष्ठ मंडळी मंचावर आणि मंचासमोर उपस्थित या कार्यक्रमामध्ये खूप सारे रंग ज्यांच्यामुळे आहेत त्या माझ्याही लाडक्या बहिणी, माझ्या माता भगिनी आणि या कार्यक्रमामध्ये उत्साह ज्यांच्यामुळे आहे ते सर्व युवा बांधव. सर्वप्रथम मी संभाजीराव आपल्याला मनापासून खूप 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 शुभेच्छा देते. आणि आता मला कोणीतरी म्हणलं ताई पुन्हा प्रचाराला यावं लागेल, तर मी प्रचाराचा नारळच फोडून जाते तुमच्या निवडणुकीचा, असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. मला ही तुमची संकल्पना खूप आवडली. आपण करोडो रुपयाचे काम करतो, पण नेत्याने जनतेला भेटणं हा एक फार महत्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे जनता कामामध्ये असताना, कामाची गरज असताना नेत्याच्या घरासमोर रांग लावून उभी राहून येत असते, पण नेता सुद्धा निवडणुकीच्या समोर जात असताना जनतेच्या दारासमोर नतमस्तक व्हायला जातो. हे खूप चांगलं उदाहरण तुम्ही प्रस्थापित केलंय. आता संभाजीराव, तुम्ही जेव्हा एकवीस वर्षाचे होते, मला सांगितलं एकवीस बावीस वर्षाचे, तर माझा मुलगा आहे बावीस वर्षाचा, तर बावीस वर्षाचे तुम्ही असताना तुम्ही राजकारणात आले, म्हणजे आता आमच्यासारखेच असतील तेव्हा, बरोबर आहे की नाही? माझाही मुलगा आता बावीस वर्षाचा आहे, अजून लहान असतील त्या काळात, लवकर अजून लग्न झालेलं असेल. तर आज अक्का त्यावेळी आम्हाला वाटतं ते कोण आहे त्या रूपात आहे, आम्ही लहान होतो तसे, तुमच्यापेक्षा फार लहान नाही, पण राजकारणापासून लांब होतो, तुमच्या एवढंच आहे मी, पण तेव्हा मी राजकारणातून लांब होते, एक दीड वर्षानंतर मी राजकारणात आले. मग ह्या खासदारकीची निवडणूक खूप गाजली होती तेव्हा, पूर्ण देशामध्ये लक्ष होतं की ह्या खासदारीच्या निवडणुकीमध्ये तेव्हा रुपाताई निवडून आल्या होत्या, तेव्हा आमचा संबंध पारिवारिक आला. आणि मग प्रत्येक गोष्ट मुंडे साहेबांनी केली, प्रत्येक गोष्ट, खान कारखाना उभा केला, दुत्तेकरजी इथे आहेत, डिस्लरी उभा केली, प्रत्येक वेळी आम्हाला जेवढं म्हणायचे तेवढंच संभाजीरावच्या परिवाराला विचारायचे, तेवढंच की कधी त्यांनी असं नाही केलं हे मला पंकजाला करायचंय का, चला तुम्हाला विचारा. म्हणजे एवढा त्यांनी एखाद्याला जर शब्द दिला की मी हा लहान वयाचा तरुण मुलगा राजकारणात आणतोय तर मी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील, तर तो शब्द मुंडे साहेबांनी कधीही मोडला नाही जिवंत असेपर्यंत. मला वाटतं संभाजीरावला अगदी थोडक्यात पराभव झाला होता आणि वय लहान होतं, आणि मग तेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष संभाजीराव झाले होते. आणि मला आठवतं तुम्ही आमच्या घरी, तेव्हा आमचं घर बदलत होतं, तेव्हा आमच्या घरी ते आले होते आणि आम्ही त्यांचं अभिनंदन केलं होतं. आणि तेव्हा मी राजकारणातही नव्हते, पण एक दीड वर्षात अनेक कारणांनी मला राजकारणात यावं लागलं. आज मी तुमच्या समोर उभे आहे, ती या महाराष्ट्राचं कोणी म्हणते लाडकी लेक आहे, महाराष्ट्राची नेता आहे, कोणी म्हणते रणरागिणी आहे, कोणी म्हणते वाघीण आहे. आता हे काय मला माहित नाही मी काही आहे की नाही, पण एवढंच सांगते की माझ्या बापाची मी लाडकी लेक आहे आणि त्या बापाची लाडकी लेक आहे. माझ्याही पेक्षा, लेकरापेक्षाही जास्त ज्यांनी जनतेवर प्रेम केलं त्या मुंडे साहेबाची लेक आहे. आता मला सांगा, घरामध्ये जर मोठं असेल तर त्याला सगळ्या परिवाराची काळजी घ्यावी लागते की नाही? आता मुंडे साहेबाचा परिवार काय लहान आहे का? अख्ख्या महाराष्ट्रात काय, मी मध्य प्रदेशमध्ये गेले तिथं सुद्धा लोक डोळ्याला पदर लावून अजूनही मुंडे साहेबांचं नाव घेतलं तर सगळेजण आठवण काढत होते. हे सगळं पुण्य, ही सगळी शिदोरी, हे सगळी संपत्ती जपायची असेल तर आपल्याला मन मोठं ठेवावं लागतं. मुंडे साहेब गेले त्या दिवशी मी कधीच रडणार नाही हा शपथ घेतली होती आणि मी रडले नंतर ते माझ्या पराभवानंतर आत्महत्या ज्या मुलाने केल्या त्याला बघून, त्याच्या घरच्यांना बघून मी रडले. कारण तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये प्रेम आहे, तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये अश्रू आहे, तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये स्वप्न आहे. आज तीनशे किलोमीटर चालणं काही जोक नाहीये, त्याच्यामुळे तुमचा फायदा होतोय, वजन चांगलं मेंटेन होतंय, त्याचं काही नुकसान नाही. पण तीनशे किलोमीटर चालायचं, शाळेमध्ये राहायचं, जिथे गावामध्ये राहायचं, गावामध्ये खायचं, तिथेच तयार होऊन दुसऱ्या दिवशी प्रवासाला जायचं, हे मी पाहिलंय जवळून. मी मुंडे साहेबांवर जायचे, रात्री मुंडे साहेब मला पारे पत्र परत पाठवायचे, ते म्हणायचे नको नको, हे तुला, तू महिला आहेस, तुला इथे राहणं इथे थांबणं योग्य नाही. चारा छावण्यांवर मुक्काम करायचे मुंडे साहेब, तिथंच सकाळी उठून दाढी करायचे, तिथंच पत्रकारांना भेटायचे, तिथंच तयार व्हायचे. ही जी एक कनेक्शन आहे जे जनतेमध्ये आहे ते खूप चांगली संकल्पना तुम्ही राबवली. तुम्ही तीनशे किलोमीटर चालत आहात, तीनशे पटीने जास्त तुम्हाला ही जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही संभाजीराव, हे मी तुम्हाला इथे शुभेच्छा देते. मला वाटतं राजकारणामध्ये संयम फार महत्वाचा आहे. तुम्ही अत्यंत मितभाषी आहात, जे बोलता ते परखडपणे बोलता. मी भाजपच्या बैठका बघते, उगीच काहीतरी जे समोरच्याला आवडेल असंही कधी तुम्ही बोलला नाही. गोड आवाजात पण अत्यंत कठीण शब्द मांडण्याची पण आपल्यामध्ये ताकद आहे. आणि मला जीवनामध्ये आतापर्यंत माझ्या प्रवासात एक कळलंय की स्वाभिमानासारखा मोठा कुठलाही अलंकार नाही. माणसाला स्वाभिमान ज्यांनी धारण केलाय ना त्याच्या अंगावर किती मनभर सोनं घातलं तरी तो स्वाभिमानाचा अलंकारच चमकल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्याला स्वाभिमान शिकवलेला आहे. चांगल्या कुटुंबात जन्मला, आपण गरिबी बघितली नाही, आपण दारिद्र्य बघितलं नाही, पण गरीब आणि दरिद्री असणाऱ्या माणसाच्या विषयी आपल्या मनामध्ये पीडा असणं हेच खरं आपल्या संस्काराचं लक्षण आहे. आणि त्याच्यामुळे हे संस्काराचं लक्षण आहे. या पाठीवर किती करोडांचे काम आहेत त्याची आम्ही इथं उजळणी केली नाही, एकच केलंय की तुमच्या समोर ते नतमस्तक होत आहेत. एवढे वर्ष तुमची सेवा केलेली आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत सेवा करण्याचं आश्वासन देताना आम्ही कामं म्हणजे आमची कामं जी आहेत, कोणी आक्षेप घेतला असेल तुमच्यावर मला माहित नाही, पण पदयात्रा करणं, लोकांपर्यंत जाणं, लोकांसमोर नतमस्तक करणं, ह्याच्यामध्ये काय गरज आहे? अहो मी तर नुसतं देवदर्शनाला निघाले होते, मागच्याच श्रावणाची गोष्ट आहे. मी शिवशक्ती परिक्रमा नाव दिलं आणि फक्त ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठांना जायचं ठरवलं. ते एवढ्या लोकांनी स्वागत केलं, एवढ्या लोकांनी स्वागत केलं. लोकांना मिसळणारा, त्यांच्यामध्ये बसून बोलणारा, त्यांच्या पाठीहून हात फिरवणारा, त्यांच्या दुःखामध्ये चेहरा पाडणारा, त्यांच्या आनंदामध्ये मनापासून हसणारा असाच नेता हवाय. लोकांना काही करोडोची संपत्ती पाहिजे नाही.
आता तर आमच्या करोडपती का लखपती दिदीचे कार्यक्रम व्हायला लागले, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्याला यायला लागले. तुम्ही सगळ्या उमेदच्या माझ्या बहिणी आहात. मी जेव्हा मंत्री झाले तेव्हा उमेदचे साडेचार पाच हजार काय मला आठवत नाही एक्झॅक्टली आकडा, एवढेच गट होते. साडेचार लाख चार लाख साठ हजार गट आम्ही केले आणि तेवढ्या महिलांना आम्ही बोलवलं आणि प्रधानमंत्री मोदींच्या कार्यक्रमाला संभाजीनगर इथे मला वाटतं काही तुमच्या सुद्धा महिला तिथे आल्या असतील आणि त्या महिलांना किरकोळ रक्कम मिळायची, त्यांना पंधरा हजार रुपयाची रक्कम देऊन बचत गटांना कर्ज मिळायचं तेव्हा संभाजीराव सात टक्के व्याजाने मिळायचं, ते शून्य टक्के व्याजाने कर्ज देण्याचा निर्णय सुद्धा आम्ही तुमच्या लेकीने घेतला. कारण महिलेची धडपड, महिलेचा संघर्ष एक महिला ओळखू शकते. कोणत्याही मोठ्या घराण्याची सून असो, लेक असो, कितीही संपत्ती असणारा परिवार असो, खरंच सांगा त्या महिलेला पैसा खर्च करायचं स्वातंत्र्य असतं का? ती घरामध्ये साधा एक सोफा फाटला असेल तर नवी आणू शकते का? जर श्रीमंत घरची असेल, गरीब घरची असेल तर तिला वाटतं का की आपल्या माहेरून आपला भाऊ आलाय त्याच्यासाठी काहीतरी गोड करावं, पण घरामध्ये राशन नाही. तिच्याकडे एवढे स्वातंत्र्य आहे का की थोडं तूप, थोडं साखर, थोडं रवा आणून आपल्या भावाला शिरा खाऊ घाला? तिच्यामध्ये नाही. जरी कितीही तिने माहेरून आणलं असलं तरी त्या दानाला सुद्धा तिला हात लावायची तिच्याकडे स्वातंत्र्य स्त्रीधनाला आहे का सांगा? रुखवतातला पापडी सुद्धा ती विचारल्याशिवाय घरच्यांना खात नाही. त्या महिलेचं हे आयुष्य आहे. मी महिला आहे, मी राजकारणी आहे, मी फार सामर्थ्यवान आहे, पण मला गरीब आणि वंचित महिलांची, त्या परस्वाधीन महिलांची कहाणी सुद्धा तेवढीच जवळून माहिती. आता हे जे पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे दर महिन्याला, म्हणजे वर्षाला किती झाले? अठरा हजार रुपये. मला सांगा कोणी दिले हो तुम्हाला हातात कधी आणून वर्षाला धर बाई दहा वीस हजार रुपये देतेत का कोणी? हा, किती झालं राशनचं बिल? एवढं कसं झालं? एवढं कोण खायला? बरं आपण काही खातही नाही, सगळं शिळं उरलेलं जे आहे तेच खाते. काही स्वतःसाठी कधी बनवले का तुम्ही पुरणपोळी? घरामध्ये नवरा बाहेर गावी गेला असताना कधी बनवलं का पंचपक्वान्न? सासू सासऱ्यांना न विचारता कधी काही केलं का? कधीच नाही. पण या महिलेला आज सरकारने काळजी घेतलेली आहे. मी मध्य प्रदेशची सहप्रभारी होते, तिकडचे मुख्यमंत्री शिवराजजी यांनी ही लाडली बहिणा योजना केली होती आणि तेव्हा मी सरकारला फार पाठपुरावा करत होते की तुम्ही लाडली बहिणा योजना करा, लाडली बहिणा योजना करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मी अभिनंदन करते की लाडकी बहीण नावाची योजना करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आत्ताच तुमच्याच मतदारसंघाचे संभाजीराव पंच्याऐंशी हजार महिला याच्यामध्ये आहेत आणि पहिला हप्ता पडला देखील अकाउंटमध्ये. हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे.
बरोबर आहे का नाही? जे आहे बोलले ते केलं की नाही? मग आता जे बोलतंय ते करते, त्याच्या मागे राहायचं का जे हवेतच सोडते पुढे, आम्ही एक लाख देऊन, आम्ही चार लाख देऊन, आम्ही पाच लाख देऊ, त्यांच्या मागे राहायचं. हे कळण्या एवढा महिलेला, महिला फार प्रामाणिक असते. मी बचत गटांना शून्य टक्के व्याजाने कर्ज द्यायचा निर्णय का घेतला संभाजीराव माहितीये का? कारण मी आढावा घेतला, दुष्काळ होता तेव्हा दोन हजार चौदा मध्ये फार मोठा दुष्काळ आपल्याला फेस करावा लागला. जेव्हा मी आढावा घेतला तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे एवढे मोठे निवेदन गठ्ठेच्या गठ्ठे माझ्याकडे पडले. प्रत्येक जण व्यापारी सांगत होते आम्हाला टॅक्स मध्ये बेनिफिट द्या. कोणी पण येत होतो, प्रचंड दुष्काळ आहे, प्रचंड दुष्काळ आहे, व्यापारावर परिणाम झालाय, शेतीवर परिणाम झालाय. पण या बचत गटाच्या महिलांचं जे कर्ज होतं ते कर्जाची वापसी करली, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कर्ज वापस केलंय. शेजारच्या घरातून दूध जर आपलं फाटलं आणि पाहुणे आले तर फुलपात्र घेऊन दूध जर घेऊन आली ती बाई शेजारच्या मैत्रिणीकडून, तर जोपर्यंत दूधवाला येत नाही ते दूध ती वापस करत नाही, तिला काही चैन पडत नाही. आपल्या घरी जर काही राशन संपले, बाबा वाटीभर साखर आणली शेजारणीकडून, तर जोपर्यंत राशन दुकानदाराकडून साखर आणून तिला देत नाही तिला चैन पडत नाही. चुकून जर एखादा शालू एखादा दागिना मैत्रिणीचा आणला घरी वापरायला तर ते जीवाच्या पार जपून जरूर तिच्या हातात दिल्याशिवाय तिला काही चैन पडत नाही. मग कर्ज सुद्धा ही माता भगिनी कधीच बुडवत नाही, ती फेडल्याशिवाय राहत नाही. म्हणून शून्य टक्के व्याजाने कर्ज आहे. आणि आता हे पंधराशे रुपयाची ओवाळणी जणू काही तुम्हाला दिली, ती वेवाळणी कधीच ही माता भगिनी विसरणार नाही. आणि तुमचं कौतुक करते संभाजीराव, मला वाटतं राज्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्ही या महिलांच्या नोंदण्या करून घेतल्या आहेत. अक्कांच्या नावाने जी काही आपली एनजीओ आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांचं जनजागरण केलेलं आहे, या महिलांच्या या नोंदी करून घेतल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पडलेले आहेत. याला कौतुक लोकप्रतिनिधीचंही करावं लागेल. शासन फार उमेदवार, शासन फार योजना जाहीर करेल हो, पण खाली नेत्यांनी राबवले नाही ते गरीब माणसाकडे पोचतील कशी? त्यामुळे आता तुम्हाला ही योजना मिळालेली आहे. आता आणला भाऊ कधी आला तर बिंदास शिरा बिरा करून घाला, कोणाला विचारायची गरज नाही. धाकट्या बहिणीला पंचमीला आईबाप नसते तो कोणा कोणाला, धाकट्या बहिणीला पंचमीला दोनशे चारशे रुपयाची साडी घ्यायची, कशाला कोणाला विचारायचंय? आहे तुमच्या अकाउंटमध्ये अठरा हजार रुपये, काही हात लावायचा नाही त्याला, काही द्यायचे नाही. पण मला माहिती तुम्ही काय करणार आहे ते अठरा हजार रुपयाचे. अक्का हे लोक काय करणार आहेत? गाई साडी घेणार आहेत का तुम्ही? एखादी पैठणी बिठणी नाही? एखादं गंठन करणार आहेत का? स्वतःच्यासाठी काही करणार आहेत का? काही लाडू पेढे आणून खाणार आहेत का? तुम्ही याच्या पैशाचा कशालाही हात लावणार नाही. घरामध्ये कोणी म्हातारं आजारी पडला तर मग नवऱ्याचा चेहरा पडला, अहो बापरे नवऱ्याचा चेहरा पडलाय, पैशाचे गडबड आहे, औषध आणायला पैसे नाही, हळूच हे तुम्ही काढून देणार आहे.
मुलीला क्लास लावायचा आहे कम्प्युटरचा, पाच सहा हजार फीस आहे. वडील म्हणले नाही नाही नाही, मुलाला लावला, मुलीला नाही लावू शकत, कशाला खर्चायचं. ती रडणार, पप्पा बघा दादाचेच पैसे भरतेत, माझे नाही. तेव्हा तुम्ही ह्याच्यातून त्या मुलीला पैसे देऊन म्हणणार, जा बाई तुझा कम्प्युटरचा क्लास कर, माझ्यासारखी तुला गरज नाही वन वन करायची. ही तुमची भावना आहे. आणि म्हणून <coughs> तुमच्या या भावनेतून तुम्ही ह्या पैशाचं सोनच करणार आहात हा मला विश्वास आहे. आणि तुमच्यामध्ये हा विश्वास जागृत करण्यासाठी सरकारने ही योजना आणली. संभाजीराव, आपण मंत्री असताना या तुमच्या मतदारसंघात पंचवीस पंधरा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, ग्रामपंचायत कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, करोडो रुपयाचा निधी या मतदारसंघात केवळ माझ्या खात्यातून आलाय. नितीनजी गडकरी यांनी सुद्धा नॅशनल हायवे तालुका मुंडे साहेबांनी केलाय आणि नॅशनल हायवेवर पण आमच्याच पक्षाच्या सरकारने आणलेला आहे. म्हणजे एवढे वर्ष लागले तुम्हाला तालुका झाल्यानंतर नॅशनल हायवेवर हा तालुका आला. अहो हे जे आहे विकास करण्याचं काम हे जे करत आहेत त्यांच्या पाठीमागे ठाम उभं राहायचं. आणि त्यामुळे तुमचं जे काम आहे, तुमचं काम रोज उठून करणारे, तुमच्या मदतीला धावून येणारे म्हणजे संभाजीराव यांनी आता स्वतःहून तुमच्या समोर आले आणि मला त्यांनी, ताई मी या कार्यक्रम करतोय, तुम्ही या. आमचं गेले पाच सहा महिने झाले एक दोन वेळा कार्यक्रमाचं डेट मॅच होत नव्हती. म्हटलं मी शंभर टक्के येणार आहे, मी येणार येणार आहे. आणि आज मी आले. इथून मी जाणार आहे तुळजापूरला, माझा कार्यक्रम आहे. तिथून जाणार मी अक्कलकोटला. माझे कार्यक्रम आता मतदारसंघात लागलेले आहेत पुढच्या आमदारांच्याकडे, तिथेही मी जाणार आहे. पण असा कार्यक्रम तो नाही, तो मीटिंग आहे संघटनेची आहे. पण हा कार्यक्रम असा काय म्हणतात तो वेगळा आहे, आगळा वेगळा आहे. तुम्ही तीनशे किलोमीटर चालत आहात, जनता तुमच्यावर फुलांचा नाही मतांचा वर्षाव करणार आहे, तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, याचा माझ्या मनामध्ये यत्किंचितही चिंता नाही. हा पूर्णपणे विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करते. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते.